शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकरी बांधवांसोबत साधला संवाद. पुढली मोठी बातमी निघते, सरसकट कर्जमाफी द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा धुळ्यात आक्रोश मोर्चा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नाहीत, मात्र जाहिराती आणि प्रचारासाठी पैसा, नाना पटोलेंची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, प्रामाणिक शेतकऱ्यांना 50,000 रुपये देणार, अजित पवार यांची मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमुक्त योजनेतील प्रस्थापन अनुदानासाठी आधार KYCचं सहकार विभागाकडून आव्हान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, चंद्रपूर जिल्ह्यातील 87,742 पात्र शेतकरी पीक विमा मदतीपासून वंचित, शेतकऱ्यांनी बजावली कायदेशीर नोटीस. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमधून ठिबक सिंचनाच्या 25 कोटींच्या अनुदानापासून शेतकरी वंचित, आंदोलनाचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, धुळ्यामधून 5.5 कोटीचं अनुदान पडून eKYC अभावी विविध 6,000 लाभार्थी वंचित. पुढली मोठी बातमी निघते, लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही चित्र बदला, शरद पवार यांची शेतकऱ्यांना हाक. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारकडून 596 कोटी रुपयांची मदत. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.